जिल्हास्तरीय इज्तेमाची जय्यत तयारी 30 व 31 डिसेंबर रोजी होणार निलंगा इथं इज्तेमा. 30 व 31 डिसेंबर रोजी निलंगा शहरातील ईदगाह मैदान शेजारी लातूर रोड परिसरात होत असलेल्या जिल्हास्तरीय इज्तेमाची जय्यत तयारी करण्यात आली असून एकूण 40 एकरावर इज्तेमा होत आहे. गेल्या एक महिन्यापासून इज्तेमाची 200 स्वयंसेवकांकडून रात्रंदिवस सोमवार व मंगळवार असं 2 दिवस होणाऱ्या इज्तेमा धर्मगुरूंकडून मार्गदर्शन होणार आहे. निलंगा लातूर रस्त्यावर नया ईदगाह परिसरात असलेल्या 40 एकरांवर इज्तेमा होणार आहे. भव्य शामियाना उभारण्यात आलेला आहे. ध्वनिक्षेपक, लाईट, जनरेटर, पिण्याच्या पाण्याचे 1200 नळ, 3 वजूखाने, 505 स्वच्छतागृहे, स्नानगृहाची उभारणी, पाण्यासाठी टँक उभारण्यात आले. शिवाय 18 टँकरची व्यवस्थाही करण्यात आली आहे. इज्तेमा परिसरात 10 ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. 6 ठिकाणी भोजनगृह उभारण्यात आलेलं आहे. चहा नाश्त्यासाठी 200 हॉटेल्सचं स्टॉल राहणार आहेत. प्राथमिक उपचार केंद्राची व्यवस्था, दुचाकी चारचाकी वाहनांच्या पार्किंगची सोय ही स्वतंत्रपणे करण्यात आली आहे. निलंगा इथं हा इज्तेमा जवळपास 14 वर्षानंतर होत आहे. या इज्तेमासाठी लातूरसह कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातील मुस्लिम बांधव.